सभापती महोदय, स्टाफ नाही याचं मी एक उदाहरण देतो सभापती महोदय. हे उदाहरण म्हाड्याचं आहे की या एक प्रसूत झालेल्या महिलेनं रूम स्वच्छ करावं लागली स्वतःची आणि तिच्या नवऱ्याने शौचालय साफ केलं सभापती महोदय. म्हाड्यातील दवाखान्यात झालेली घटना आहे. याला कारण काय? स्टाफ नाही. ठिकठिकाणी जो आवश्यक आहे तो स्टाफ नाही. या दाम्पत्यानं या हॉस्पिटलमध्ये रूम आणि शौचालय जे रुग्ण म्हणून आले तिथं त्यांना साफ करावं लागतात. अशा प्रकारची सभापती महोदय या राज्याची स्थिती आहे. आणि त्यामुळे आपण एवढा मोठं सांगतो की आम्ही उद्योगात एवढं पुढं गेलो, आम्ही देशामध्ये आमचा GDP एवढा गेला, 15चा 13% झाला, परंतु बेसिक जे विषय आहे याच्याकडं सभापती महोदय आपलं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सभापती महोदय, कित्येक घटना आहे माझ्याकडं, कित्येक केस स्टडी मी बघितल्या की अलिबागचं एक फुटाणे रुग्णालयात प्रसूतीनंतर मातेचा तडफडून मृत्यू झाला आहे सभापती महोदय. डॉक्टरांची हलगर्जी याला सभापती महोदय कारणीभूत आहे. आणि सभापती महोदय, याचे परिणाम काय होतात? याचं जर परिणाम बघितलं की ज्या पद्धतीनं सरकार माता असेल, नवजात बालक असेल याच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. माझ्याकडे सभापती महोदय मागच्या वर्षीची आकडेवारी आहे. 2023 2024 या वर्षामध्ये 1100 पेक्षा जास्त माता मृत्यू या महाराष्ट्रात नोंदले गेले सभापती. आपण म्हणतो ग्रामीण भागात सोयी सुविधा नाही म्हणून होतं, परंतु मुंबईमध्ये सुद्धा 166 मृत्यू मातांचे झालेले सभापती महोदय. अनेक उदाहरणं सांगता येईल माझ्याकडं. तुमसरमधील एक भंडाऱ्याची सुनीता सोयम या महिलेचा अशाच पद्धतीनं मृत्यू झाला आहे सभापती महोदय. डोंबिवलीतील सुवर्णा सरोदेचं प्रकरण आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे सभापती महोदय. गोंदियातील कोरंबी टोला या ठिकाणी झालेली घटना आपल्याला माहिती आहे. कोरंबी टोला PHC मध्ये अशाच पद्धतीनं गरोदर महिलेचा मृत्यू झालेला सभापती महोदय. पालघरमध्ये पिंकी डोगरकर नावाच्या आपल्या भगिनीचा मृत्यू बाळासह झाला सभापती महोदय. नंदुरबारमध्ये आणि धुळ्यामध्ये ते प्रकार सर्रास होत आहेत सभापती महोदय. बीडमध्ये सुद्धा मागच्या महिन्यामध्ये 3 माता मृत्यू झाल्याचे उदाहरण सभापती महोदय आपल्यासमोर आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये आजही माता मृत्यूचं प्रमाण काही कमी झालेलं नाही. आणि मला असं वाटतं याला कारण आहे की ज्या पद्धतीनं जागरूकता आवश्यक आहे, ज्या पद्धतीनं आरोग्य सुविधा आवश्यक आहे, या सुविधा आपलं सरकार सभापती महोदय देऊ शकत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर या पुरोगामी राज्याची स्थिती असेल तर मला असं वाटतं येणाऱ्या काळात परमेश्वरच आपल्याला वाचवू शकेल अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. हे सगळं होत असताना मग आपल्याला निधी नाही असं म्हणावं तर माझ्याकडे एक अर्ज आला, आईसलाईन रेफ्रिजरेटर व डीप फ्रीजर खरेदी प्रक्रिया 3 पट भाव. कोण एजन्सी काय एजन्सी मला माहिती नाही, परंतु 3 पट. शासन प्रस्थापित नियमानुसार निविदा प्रक्रिया सेल पिरियड दरम्यान 3 निविदाधारकाची प्रक्रिया असताना मला असं वाटतं ह्या कोणत्याही गोष्टी झाल्या नाही, परंतु आईसलाईन रेफ्रिजरेटर डीप फ्रीजर हे जे खरेदी केली याच्यामध्ये 3 पट भाव आहे सभापतीमध्ये. बाजार भावाच्या तुलनेमध्ये जे GEM portal आहे त्याची जर तुलना केली तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं या विभागामध्ये अनागोंदी एकीकडे चालू आहे. म्हणजे तुम्ही 102 ॲम्ब्युलन्सकडे लक्ष देणार नाही, तुम्ही 108कडे लक्ष देणार नाही, पण डीप फ्रीजर आईसलेटर हे खरेदीमध्ये लक्ष देणार अशी या आत्ताच्या घडीला या विभागाची सभापती महोदय स्थिती झालेली आहे. आणि म्हणून